घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
तरुणांनी बाबासाहेबांचे विचार आत्मसात करणे गरजेचे. API Mahesh Gaikwad, Walwa येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. आजच्या तरुणांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करून देशात शैक्षणिक वैचारिक क्रांती घडवून आणावी. शिका, संघटित व्हावा, संघर्ष करा या विचारांचा वसा घेऊन वाटचाल करणाऱ्या फुले आंबेडकर विचार मंचाचे कार्य आदर्शवत आहे, असे प्रतिपादन आष्टा स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांनी केले. ते फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीने वाळवा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य कृषी पदवीधर संघटनेचे अध्यक्ष शशिकांत शेळके होते. या कार्यक्रमात NMMS, abacus, NTS सारख्या स्पर्धा परीक्षेत यशस्वी विद्यार्थी रिद्धी रामचंद्र माळी, अनिरुद्ध विश्वनाथ माने, तनिष्का प्रकाश कदम, प्रसाद शशिकांत माने, तन्मय राकेश कोले, पार्थ भाऊसाहेब कांबळे, रुद्र शशिकांत रांजणे या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर आदर्श शेतकरी पंडित विभूते, आदर्श शिक्षिका म्हणून सौ अनुजा अभिजित होरे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात हेड कॉन्स्टेबल अशोक जाधव, सरपंच संदेश कांबळे, होमगार्ड विजय मदने, विक्रम टिबे आणि निवास उगळे, तसेच पिराजी थोरोडे, राजेश वायदंडे, सर्जेराव जाधव, विचार मंचाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन विचार मंचाचे अध्यक्ष विजय शेळके यांनी केले. स्वागत प्रास्ताविक विनोद शेळके यांनी तर आभार प्रवीण कांबळे यांनी मानले. सूत्रसंचालन MD Kamble यांनी केले.
करता उपस्थित सर्व मान्यवर, आमचे पोलीस स्टेशनचे सहकारी तसेच सर्व ग्रामस्थ, सर्वप्रथम या मानवाच्या जन्मामुळे जो समाजामध्ये घडलेला बदल आहे तो बदल आपण विसरता कामा नये. जे बाबासाहेबांनी जी दिलेली शिकवण आहे, शिका, संघटित व्हा, एकत्रित व्हा, लढा, त्यातलं महत्त्वाचं म्हणजे शिक्षण. हे शिक्षण ही काळाची गरज आहे. त्याचा वसा पुढे घेऊन जाण्यासाठी, तरुणांना प्रेरित करण्यासाठी विजयभाऊ शेळके असतील, त्यांच्यासोबत असणारे सहकारी असतील, तसेच इतर सामाजिक कार्यकर्ते असतील, हे जो वसा पुढे घेऊन चाललेले आहेत ते नक्कीच उल्लेखनीय म्हणजे आहे त्यांचा. तसंच बाबासाहेबांचे विचार, जसं आपले सरपंच यांनी सांगितलं की नाचून जयंती साजरी न करण्यापेक्षा वाचून केलेली कधी पण चांगली.
जयंती आहे, 100% आनंदोत्सव आहे, तो साजरा करणं पण गरजेचं आहे. त्यासोबतच आपला